तर विषय असा आहे शेतकरी मित्रांनो की आपण शेतामध्ये जे बियाणं पेरतो, ज्या बिया आपण शेतामध्ये लावतो, उदाहरणार्थ कापूस आपण लावतो, तुरीचं पीक घेतो, सोयाबीनचं घेतो, भुईमुग घेतो, ज्या दुकानातून बियाणं आणतो किंवा सरकारकडून जे बियाणं घेतो ते आपण शेतीमध्ये पेरतो. कापसाचं बियाणं असेल त्याला कापूस येत नाही, तुरीचं बियाणं असेल त्याला तूर येत नाही. सगळी मेहनत करूनसुद्धा आपली मेहनत वायाला जाते आणि मग शेतकरी या ठिकाणी फसतो. खरं म्हणजे त्या कंपनीनं आपल्याला फसवलं आहे का, शासनाच्या बियाण्यामध्ये काही चूक आहे का, या गोष्टी आपल्याला जर जाणून घ्यायच्या असतील तर आपण जे बियाणं पेरतो त्या बॅगेमध्ये ठेवलं पाहिजे, हवाबंद बॅगेमध्ये ठेवलं पाहिजे, त्याचा सांभाळ केला पाहिजे, कारण हेच बियाणं आपल्याला तक्रार करण्यासाठी पुढे येतं. 3 वर्षापूर्वी युवा पत्रकार सुशील टकले यांनी त्यांच्या 2-4 एकर शेतीमध्ये तुरीचं बियाणं पेरलं होतं. या तुरीच्या बियाणाची पूर्ण मशागत केल्यानंतर म्हणजे तूर ऐन भरात आल्यानंतर त्यांना एक असं निरीक्षण त्यांच्या लक्षात आलं की आपण सगळी मेहनत केली, आपण तुरीचं बियाणं पेरलं, खुरपणी केल्यानंतर जी काही औषधं असतात ती औषधं दिली, म्हणजे एकूणच सर्व काळजी घेतल्यानंतर सुद्धा त्यांच्या निरीक्षणामध्ये एक बाब आली की तुरीचं पीक आलं नाही, म्हणजे तुरीला शेंगाच लागल्या नाही. आणि मग ते भांबावले आणि मग त्यांचा जीव मेटाकुटीला आला, कारण एवढी मेहनत वाया गेलेली होती. मात्र त्यांच्या एका मित्रानं त्यांना असं सांगितलं की या संदर्भात तुम्ही ज्या कंपनीकडून बियाणं घेतलं होतं त्या कंपनीच्या विरोधात तुम्ही तक्रार करू शकता. आणि मग टकले सरांनी जवळपास 3 वर्ष या संदर्भात त्यांनी लढा दिला आणि ते अखेर यशस्वी झाले. महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशभरातल्या शेतकऱ्यांना या महत्त्वाच्या गोष्टी माहीत पाहिजेत आणि या गोष्टीमुळं मग आपलं जे नुकसान आहे ते नुकसान भरून निघण्याचे चान्सेस असतात. सुशील टकले ज्या फेजमधून गेलेले आहेत ती तक्रार काय होती, त्यांना काय अनुभव आला, मग त्यांनी लढा कसा दिला, कोर्टात ते कसे एकटे उभे राहिले.
नमस्कार. आत्ताच आपलं ज्येष्ठ पत्रकार सुभाष सुतार यांनी जसं सांगितलंय त्याप्रमाणे हा सध्याचा हंगाम आहे. आपल्या शेतामध्ये पेरणी लागवड करण्याचा हा हंगाम आहे. शेतकरी राजा काय करतो, आपलं बियाणं घेतो आणि आता सध्या आपल्या काळ्या मातीमध्ये पेरतो आहे, लावतो आहे. जसं कापूस आपण लावतो, तूर कुणी लावतोय, कुणी पेरतोय, सोयाबीन आपण पेरतोय, असे विविध प्रकारचे बियाणे आपण दुकानामधून खरेदी करतो आणि आपण ते पेरतोय, टाकतोय. याचं शेतकऱ्यांनी काळजी कशी घेतली पाहिजे याविषयी मी सांगतो, कारण की मला जसा अनुभव आला आहे असा अनुभव, वाईट अनुभव दुसऱ्या कोणाला येऊ नये यासाठी मी आपण शेतकऱ्याला जागरूक करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहेत की आपण जे बॅग घेतली आहे ते बॅग घेतल्यानंतर आपण समजा कापसाची बॅग घेतलेली आहे, ते कापूस आपण काय करतो, बॅग घेतल्यानंतर कापूस लावतो आणि कापूस लावणं झालं सगळ्या बिया आपण लावून टाकतो आणि ती बॅग आपण फेकून देतो. काय आता लावून झालं, आता बॅगची काय गरज नाही असं आपल्याला वाटतं आणि आपण बिनधास्तपणे राहतो. पण पुढे काय होईल हेच कधी सांगता येत नसतं, कोणावर कशी वेळ हे सांगता येत नसतं. एखाद्या वेळेस ते बियाणं कधी कधी उगत नाही. आपण शेतकऱ्याने अनेक वेळेस ऐकलेलं आहे की कधी सोयाबीन उगलंच नाही, आता तुरीला शेंगाच आल्या नाहीत, कापसाला कापूसच नाही आला. तर याच्यामध्ये कधी एखाद्या वेळेस 100 बॅगेमध्ये एखाद्या बॅगेमध्ये दोष असू शकतो. ही बॅग जी असते ती हवाबंद असते. एखाद्या बॅगेला जर एखादं बोक्सं पडलं आणि ती जर महिनाभर तशी राहिली तर बियाणावर त्या परिणाम होतो. त्यामुळे ते बियाणं उगवत नाही, नाही त्याची पीक जे येण्याचं असते त्याची क्षमता कमी होते. यामुळं शेतकऱ्याने काय करायला हवं यासाठी मी सांगतोय की आपण जी बॅग आहे, समजा तुरी कापसाची बॅग घेतली, त्या कापसाची बॅग घेतल्यानंतर लावल्यानंतर 5 ते 10 बिया त्याच बॅगमध्ये आपण टाकायच्यात आणि त्या बॅगला आपण एकदम गुंडाळून आणि रब्बलने पॅक करून दोरीने बांधून आपण ते हवा पॅक बंद करून ती बॅग आणि ते बियाणं 5 ते 10 बियाणं म्हणतोय मी, ते बिया आपण सांभाळून ठेवायच्यात. कुठपर्यंत? एक तर आपलं उगवतंय का हे पाहायचंय आणि नंतर आपल्याला ते पीक बरोबर आलंय का हे पाहायचंय. कारण की हे पुढं आपल्याला तक्रार करण्यासाठी हे महत्त्वाचं अत्यंत आहे. ह्यासाठी सांगतो की उद्या तक्रार करायला गेल्यानंतर कंपनी आपल्या विरोधात ऑब्जेक्शन घेते की आमचं बियाणं चांगलं होतं, आहे का तुमच्याकडे बियाणं, आपण ते उगवून पाहूया. तर याच्यानंतर ते प्रक्रियेत गेल्यानंतर ते बियाणं ते कंपनी काय करते, जे आपण 10 बिया ठेवलेल्या असतात ते बियाणं प्रयोगशाळेमध्ये टाकतात, ते उगवून बघतात आणि खरंच जर आपल्याला आपलं खरं असतं आणि त्यावेळेस ते नाही उगलं की आपण सपशेल या ठिकाणी आपलं सत्य उघड होतं आणि आपल्याला त्याचा फायदा होतो. जी बॅग आपण ठेवतो त्या बॅगवर तो लॉट नंबर असतो, त्या कंपनीचं नाव असतं, ॲड्रेस असतो आणि ते बियाणं पण आपल्याकडे असतं. तर शेतकऱ्याने सध्याच्या काळामध्ये जे चालू आहे फक्त आपल्याला 5 नाही तर 10 बियाणं, सरकी असो, तूर असो, सोयाबीन असो, हे आपल्याला ठेवायचं आहे. आणि याचं उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. गेल्या 3 वर्षापूर्वी मी तुरीचं बियाणं घेतलं होतं. जे बियाणं घेतल्यानंतर मी ते पेरलं तुरीचं बियाणं, त्याच्यानंतर मी त्याची पूर्ण मशागत केली, त्याला लागणारं औषध, त्याला लागणारं खत हे सर्व केलं. तुरीला शेंगा येण्याचा एक हंगाम असतो, त्या हंगामामध्ये माझ्या तुरीला शेंगा आल्या नाहीत. बाबा आपल्या शेंगा आल्या नाहीत, येते ना 4 दिवसांनी येत्याल, 8 दिवसांनी येत्याल, 15 दिवसांनी येत्याल. 15 दिवस वाट पाहिली. 15 दिवसानंतर आपण लोकांना विचारायला सुरुवात केली की आजूबाजूच्या सर्वांना शेंगा आल्या का, माझ्याच तुरीच्या झाडांना पिकांना शेंगा का येत नाही आहेत? मग लोक म्हटले तुमच्या याला काही झालं असेल बाबा वातावरण. यानंतर मी एका कृषी तज्ज्ञांना फोनवर संपर्क साधला. ते म्हटले की मग आम्हाला असं येता येणार नाही तुमच्याकडे, तुम्ही तक्रार करा. मग मी याच्या संबंधी कृषी कार्यालयाला तक्रार केली. या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी यांनी एक समिती गठन केली आणि ते माझ्या शेतामध्ये पाहणीसाठी आले. आणि ते पाहणी आल्यानंतर तालुका कृषी अधिकारी, तज्ज्ञ कृषी तज्ज्ञ एक, त्याच्यामध्ये कृषी सेवक आणि एक कंपनीचा माणूस, एवढे जण पाहायला आले. आणि ते पाहिल्यानंतर त्यांनी परिस्थिती तर खरंच होती, आपल्या तुरीला शेंगा नव्हत्या. त्यानंतर ते पाहिल्यानंतर त्यांनी अहवाल दिला की शेतकऱ्याचं 90% या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्यानुसार मग मी शासनाला म्हणलं आपल्याला शासनाकडून काही मिळेल याच्या अपेक्षा आता शेतकरी असतो की नुकसान झालं तर कृषी कार्यालयाने सपशेलपणे सांगितलं की या ठिकाणी आपल्याकडून शासनाकडून आपल्याला काही मिळणार नाही, यामध्ये कंपनीचा बियाणाचा दोष आहे, आपण ग्राहक मंचामध्ये गेलं पाहिजे. मग आता आधीच माझ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, माझं लाख 2 लाखाचं पीक उत्पन्न वाया गेलं आहे. आता केस करायची लढायचं म्हणल्यावर पैसे लागणार. मग मी यासाठी पैसे कुठून आता पहिलंच पैसे गेले तर अजून पैसे कुठून आणायचे असा प्रश्न उपलब्ध झाला. घरचे आता शेतकरी काय असते, चला झालं गेलं जाऊन द्या चला पुढं असं. पण मी या संबंधित ग्राहक मंचामध्ये एक असं आहे की आपल्याला वकील लावावा अशी कुठलीही अट नाही. आपण स्वतः जर तितकं हे करू शकत असेल तर आपण स्वतः ती लढू शकतो. मग मी रीतसर केस केली त्या कंपनीच्या विरोधात आणि माझ्याकडे त्या एक शेतकऱ्याला सांगतोय की आपल्याला दुकानदाराकडून घेताना त्याची पावती दुकानाची आणि त्या आपण ज्या कंपनीचं बियाणं घेतलंय त्या कंपनीचं नाव आणि त्या लॉट नंबर त्या पावतीवर असण्याचं गरज आहे. सध्या दुकानदार काय करतात, 850 रुपयाची पिशवी 1400 विकतात, त्यामुळे कधी कधी पावती देत नाही. आपल्याला पावती आणि ती बॅग, रिकामी बॅग हे आपल्याला नंतर कामी येते. त्यानुसार एक 3 वर्षांनी आज ते निकाल लागला, ज्यामध्ये माननीय ग्राहक मंच यांनी कंपनी व दुकानदार संयुक्तरित्याला माझा नुकसान भरपाई, मानसिक खर्च आणि मला आलेला केसचा खर्च हे देण्याचं या ठिकाणी आदेश केलेला आहे. तर माननीय ग्राहक मंच यांनी माझं नुकसान भरपाई 60,000 रुपये, मला मानसिक त्रास झाला याबद्दल 5,000 रुपये आणि माझा जो खर्च झाला याचं 5, एकूण 70,000 रुपये हे 45 दिवसामध्ये देण्यात यावे, अन्यथा याला 8% व्याजदर लागणार. जोपर्यंत विलंब होईल मला पैसे मिळण्यासाठी त्याला 8% असा व्याजदर लागेल असा आदेश माननीय कोर्टाने दिलेला आहे.